नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. शिक्षक भरती या आणि शैक्षणिक घडामोडीसाठी अतिशय अधिकृत आणि जलद माहिती मिळवण्यासाठी Sandeep kamble official चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपले टेलिग्राम Sandeep kamble official हे टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनल जॉईन नक्की करा. डिस्क्रिप्शनमध्ये असेल आणि आपल्या कमेंट्समध्ये असेल. आता हा व्हिडिओ इतका अतिशय महत्त्वाचा असणार आहे तुमच्या सगळ्यांसाठी की अनेकांची मला कॉल्स येत आहेत. निकाल लागला, निकाल लागल्याच्या नंतर जो काही 18 ऑगस्टला निकाल लागला, निकाल लागल्याच्या नंतर अनेकांना चाहूल लागली की चांगले मार्क्स पडले आता सर, एनी चान्स मला एवढे मार्क पडले सर. मला नुसते कॉल्स आणि मॅसेज आहेत मित्रांनो. सर मला 158 मार्क पडलेत, सर मला 138 पडलेत, सर 141 पडलेत, सर 135 पडलेत. जे काही मार्क्स पडले ते खूप चांगले मार्क्स पडलेत, मी सेफ आहे का, असे मला प्रचंड कॉल्स आणि मॅसेज सुरू आहेत. तर तुमच्या सगळ्यांसाठी एकच सांगणं आहे, जर समजा आता तुम्हीच ठरवा तुम्ही कोण कोण सेफ आहेत, कसे आहेत, काय नाही. एक तुम्हाला हिंट देतोय मी, एक अधिकृत अशी माहिती देतोय. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे 190चा पहिला आलेला राज्यामध्ये विद्यार्थी आहे. तिथून जो काही जुनी रँक आहे आणि आत्ताची रँक आहे त्याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. पूर्वी 190 म्हणजे 186चा काहीतरी उमेदवार एक होता, तर आता 185 ते 90पर्यंत पुष्कळ उमेदवार आहेत. तुम्ही त्याचा विचारही करू शकत नाही. तर म्हणजे एकंदरीत मार्क चांगले आहेत आणि जास्त मार्क्सचे जास्त उमेदवार आहेत. तर अशी काही जर समजा चमत्कार झाला राज्यामध्ये आणि लगेच जाहिराती आल्या, चमत्कार होत नाही, जाहिराती आणण्यासाठी प्रचंड त्याग करावं लागते, आम्हाला रस्त्यावर उतरावं लागते, आंदोलनं करावं लागतात, निवेदनं द्यावं लागतात, प्रचंड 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 आंदोलनं करावं लागतात. एका टाईमला आपण समजून जाऊ की तुमच्या एनी चान्सवाल्यांना उत्तर द्यायचे आहेत मला. आणि बरेच यूट्यूब चॅनल्स आपल्या आपल्या पद्धतीनं आपल्या आपल्या अभ्यासानुसार व्हिडिओ बनवत आहेत. एनी चान्स कट ऑफ इतका येईल तितका येईल अशा पद्धतीनं बनवत आहेत, कारण कट ऑफ कोणी सांगू शकत नाही. म्हणून तुम्हाला एक जे अधिकृत आकडेवारी आहे ते तुमच्यासमोर ठेवणार आहे. म्हणजे तुम्ही स्वतःच स्वतःला ओळखणार की आपले जास्त मार्क आहेत का कमी आहेत, आपण बसतोय का बसत नाही. ही भीती घालत नाही आहे तुम्हाला, पण मला जे काही एनी चान्स विचारत आहेत त्यांच्यासाठी ही आकडेवारी जी आहे ती माझं देणं कर्तव्य वाटते म्हणून तुम्हाला देतोय. मग जर समजा रात्रातून चमत्कार झाला आणि उद्या जाहिराती यायचं ठरलं तर या सध्या स्थितीला, असा चमत्कार होत नाही, पण या सध्याच्या स्थितीला एकंदरीत आपल्या स्टेटस काय, सध्याच्या स्थितीला नवीन संच मान्यता धोरण 15 मार्च 2024 निकषानुसार जर ठरलंच, उद्या जे काही निर्णय येईल कोर्टाचा ते काही असू द्या, पण जर ठरलंच समजा जाहिराती यायचं तर किती जागा येतील त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो ह्या व्हिडिओमध्ये. सध्याच्या स्थितीला राज्यामध्ये शिक्षकांच्या जागा किती येऊ शकतात 1 ते 8 या वर्गासाठी.
तर राज्याचे 2024 23-24च्या संचमान्यतेनुसार राज्यामध्ये 24-25च्या संचमान्यतेनुसार आणि ही आकडेवारी जी आहे ते 30 सप्टेंबर 2024 या तारखेपर्यंतची आकडेवारी आहे. तर 1,90,820 असे शिक्षकांची पदे मंजूर आहेत मित्रांनो. किती? 1,90,820 एवढी पदे मंजूर आहेत. ही एकदम अधिकृत आहे, ही कोर्टामध्ये शासनाकडून सादर केलेली आकडेवारी आहे, कोर्टात सादर केलेली. आणि त्याच्यापैकी कार्यरत शिक्षक आत्ता सध्याला किती आहेत मंजूर पदापैकी, म्हणजे 1,90,820 मंजूर पदं आहेत, त्याच्यापैकी कार्यरत किती पदं आहेत? तर 1,25,171 ही कार्यरत पदे आहेत. म्हणजे या पदामधून 1,90,820 या पदातून 1,85,171 पदं जर काढली कार्यरत मंजूर पदापैकी, तर उरतात रिक्त पदं किती? 5,649 एवढी रिक्त पदं सध्याच्या स्थितीला आहेत मित्रांनो राज्यामध्ये. किती? 5,649. आणि त्याच्यापैकी अनुसूचित जमातीचे 4,500 पदं आहेत. म्हणजे ST PESA जे आहेत पेसा क्षेत्रातले, ते गेल्या भरतीमध्ये भरू शकले नाही, कारण सुप्रीम कोर्टामध्ये त्या संदर्भामध्ये स्टे होता. म्हणून 4,500 हे पदं 5,649 पदामधून वजा करा, कारण हे ST प्रवर्गाचे पेसा क्षेत्रातले आहेत, 13 जिल्ह्यातले पेसा क्षेत्रातले. तर ते पदं किती उरतात मित्रांनो थर्ड टेटच्या याच्यामध्ये जाहिरातीमध्ये किती उरतात? 5,649पैकी 4,500 पदं जर वजा केली तर TIT 3 सध्या स्थितीला जर जाहिरात आली तर 5,649पैकी 4,500 पदं वजा केले तर 1,149, म्हणजे 1,149 पदं सध्याच्या स्थितीला या भरतीवर जाहिराती येऊ शकतात. किती? 1,149. म्हणजे मित्रांनो सध्याच्या स्थितीला जर विचार केला तर 1,149ची जाहिरात येऊ शकते. जर तुम्हाला प्रचंड गडबड झाली ना, स्वप्रमाणपत्र रजिस्ट्रेशन करा पोर्टलला, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर गडबड केली ना जाहिरातीला, 100% प्रस्ताव जो काही दिलेला आहे मंत्रालयामध्ये त्याला मंजूर वित्त विभाग करते. किती पदं उरलेत 100%चे झडपीचे? 1,149. मग 100% भरतीला मान्यता दिली तर एवढीची एवढी पदं भरणं काही जड आहे का शासनाला? म्हणून मित्रांनो विचार करा, याच्यामध्ये तुम्हाला 150 मार्क असेल, तुम्ही TET pass असाल तरी तुम्ही लावू शकणार नाही, अशी परिस्थिती आज सध्याच्या स्थितीला आहे. म्हणून मित्रांनो तुम्हाला जर जास्त मार्क असतील ना तर हवेमध्ये उडू नका. ही शिक्षक भरती आहे, उद्या जाहिरात येणार म्हणजे रात्रीतून असा एक नियम येतो की तुमच्या पदाला कवडीची किंमत राहत नाही, तुमच्या मार्काला कवडीची किंमत राहत नाही. जसे की 2017च्या भरतीमध्ये रात्रीतून 50% मागासवर्गीयाच्या जागा कपात केल्या, 2022-23च्या भरतीमध्ये रात्रभरातून जाहिरात येणार म्हणजे 10% जागा कपात केल्या. आता तिसऱ्या टेटमध्ये काय होईल सांगता येत नाही, म्हणून हवेत उडू नका. चांगले मार्क्स असले तरी एकच सांगतो तुम्हाला, हे जे चुकीच्या पद्धतीने निकाल लागला आहे ना, त्याच्यामध्ये जी काही लोकं आलेली आहेत ना इन, म्हणजे डबल नावाची, डबल जी परीक्षा दिली आहे 2500पेक्षा अधिक, नंतर मग इनिशियलमध्ये नाव आलेले सोना बेबीवाले हे एक 500, म्हणजे असे 3000 लोकांना बाहेर काढण्यासाठी तुम्ही मदत करा, तरच तुम्हाला इथे थोडेफार सेफमध्ये तुम्ही याल. या लोकांना तुम्ही बाहेर काढलं तर, जे की नियमबाह्य आहे. म्हणून मी नियमानुसार काम करत असतो, विनाकारण उगं नाव ठेवत बसू नका. ही अधिकृत आकडेवारी आहे, शासनाने कोर्टामध्ये सादर केलेली. मग हे 100% जागा अजून वाढण्यासाठी काय प्रयत्न करायचे का, त्याच्यासाठी सविस्तर असा एक लाईव्ह सेशन घेईल. तुर्तास ही निगेटिव्ह बातमी द्यायची नव्हती मला, पण तुम्हाला जाणीव करून द्यायची की मित्रांनो गडबड करू नका. आपण 100% 30 ते 50 हजारपर्यंत कशा जाहिराती येतील याचा एक आपल्याकडे अजेंडा आहे, त्यावर आपण कामं करतोय. फक्त मला साथ द्या, तरच तुमचे 120, 30 किंवा मग 110 अशा मार्कापर्यंत तुमचं मेरिट येऊ शकते, जर तुम्ही मला साथ दिली तर. कारण माझ्याकडे अजेंडा आहे. नाही तर कोणीतरी येते उगं यूट्यूबवर तोंडवर करून बोट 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 बोलते, त्याला अर्थ नाही. सकाळी एक बोलते, दुपारी एक बोलते, संध्याकाळी एक बोलते, किंवा मग कोणी येते की कट ऑफ सांगते, तुमचं अर्थ नाही. तुम्ही ऐकत आहे, समाधान होत आहे, पण त्याला एक निकष लागते, अभ्यास लागतो, अनुभव लागतो. त्यानुसार जो काही कामं करते ना त्याच्या पाठीशी उभे राहा आणि त्याला साथ द्या. तुर्तास या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं आहे की आपण 100% जास्तीत जास्त जागा आणण्यासाठी लढतोय, प्रयत्न करतोय. उगाच विरोध करू नका, साथ द्या. नक्की तुमचे कमी जरी मार्क असतील किंवा जास्त जरी मार्क असतील तरी तुम्ही लागण्याची 100% आशावाद जो आहे तो आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.